नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश गामेवाड Brand Shetkari मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांच्या अध्यक्षतेखाली खरीप हंगाम 2024 आणि रब्बी हंगाम 2024 चा प्रलंबित असलेला विमा डीबीटीच्या मार्फत तुमच्या खात्यामध्ये वितरित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि 11 ऑगस्ट 2025 रोजी बऱ्याचशा शेतकरी बांधवाला तुमच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2024 चा प्रलंबित राहिलेला विमा जमा झालेला आहे अशा प्रकारचा मेसेज आलेला असेल किंवा तुमच्या खात्यामध्ये प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत एवढी एवढी रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा झालेली असेल असा मेसेज आलेला असेल, तर तुम्हाला तर माहित आहे काही काही शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाही आहेत. आता प्रलंबित राहिलेले पैसे, प्रलंबित राहिलेला विमा तुमच्या खात्यामध्ये आला का नाही हे तुम्ही कशा पद्धतीने पाहू शकता? आपल्या एकदम सोप्या भाषेमध्ये आपल्या शेतकऱ्यांना समजेल अशा भाषेमध्ये मी सांगण्याचा छोटासा प्रयत्न करतो. तुम्हाला विमा आला का नाही प्रलंबित राहिलेला, किंवा नाही आला किंवा येणार आहे का नाही, ही परिपूर्ण माहिती तुम्ही या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, तर या ठिकाणी पहा, तुम्ही मोबाईलमध्ये क्रोममधून गुगलमध्ये गेल्याच्या नंतर अशा प्रकारचं गुगल नाव तुम्हाला दिसते. इथं तुम्ही पाहू शकता. एकदम असं सोप्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो भावांनो, तुम्हाला समजलं पाहिजे. त्यानंतर या गुगलमध्ये PMFBY, आता मी सर्च करतो PMFBY म्हणजेच प्रधानमंत्री फसल बीमा योजना. सर्च केल्याच्या नंतर भावांनो अशा प्रकारचं तुम्हाला तुमचा मोबाईल दिसायला लागेल. म्हणजे जसं मला आता कम्प्युटरमध्ये मी पाहतोय, कम्प्युटरमध्ये यासाठी पाहतोय की तुम्हाला सविस्तर आणि व्यवस्थित दिसण्यासाठी मी कम्प्युटरमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. हे पहा, अशा प्रकारचं तुमच्या मोबाईलमध्ये दिसते. तुम्ही मोबाईलमध्ये पाहू शकता की तुम्हाला विमा किती आला काही नाही. तर अशा प्रकारचं मोबाईलला दिसते. एक नंबरची जे साईट आहे प्रधानमंत्री फसल बीमा योजना, यावरती तुम्हाला काय करायचं आहे, दाबायचं आहे. यावरती दाबल्याच्या नंतर भावांनो समोर अशा प्रकारचं कम्प्युटर म्हणजे तुमचा मोबाईल जे आहे अशा प्रकारचा दिसायला लागेल. असं तुम्ही सविस्तर पाहू शकता, अशा प्रकारचं दिसते. त्यानंतर एक नंबरचं जे ऑप्शन आहे फार्मर कॉर्नर, आता तुमच्या मोबाईलमध्ये असं दिसायला लागते. एक नंबरचं जे ऑप्शन आहे फार्मर कॉर्नर, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या मोबाईलमध्ये अशा प्रकारचं तुम्हाला दिसायला लागेल. आता मी इथं कम्प्युटरमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी पहा, लॉग इन फॉर फार्मर अशा प्रकारचं तुम्हाला नाव दिसायला लागेल. असं क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, दाबायचं आहे. लॉग इन फॉर फार्मर वरती तुम्हाला दाबायचं आहे.
यामध्ये दाबल्याच्या नंतर तुमच्या मोबाईलमध्ये अशा प्रकारचं तुम्हाला दिसायला लागेल. इथं पहा, मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारचं दिसते, काही नाही, अशा प्रकारचं दिसायला लागते. या ठिकाणी पहा कॅप्चा आहे. आता या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, जो तुम्ही विमा भरायला दिलेला आहे तो टाकायचा आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे. जर तुम्हाला हा कॅप्चा जर ओळखू येत नसेल तर तुम्हाला या बाणावरती दाबून अशा प्रकारचा कॅप्चा चेंज करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला ओळखू येत नसेल तर या ठिकाणी तुम्हाला कॅप्चा टाकून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी मोबाईल टाकून घ्यायचा आहे, तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो. आता मी टाकून घेतो. अशा प्रकारचं मोबाईल आणि कॅप्चा टाकल्याच्या नंतर रिक्वेस्ट फॉर OTP. आता इथं महत्वाचं आहे भावांनो, इथं तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्ही रिक्वेस्ट फॉर OTP जेव्हा तुम्ही OTP send करता, OTP send करण्याच्या आधी जो नंबर तुम्ही तिथे टाकलेला आहे त्या नंबरचा मोबाईल नंबर तुमच्या जवळ असणं गरजेचं आहे. कारण तुम्ही इथं रिक्वेस्ट फॉर OTP केल्याच्या नंतर त्याचा जो काही कालावधी असतो, ज्या वेळेमध्ये ते OTP टाकायचा असतो त्या वेळेत जर नाही टाकला तर तुम्हाला काय होईल की 30 मिनिट वाट पाहावं लागेल आणि 30 मिनिटाच्या नंतर परत OTP तुम्हाला टाकावं लागेल. त्यासाठी तुम्ही सुरुवातीला तुमचा मोबाईल तुमच्या सोबत ठेवा, जो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकलेला आहे तो. आता मी OTP टाकून घेतो. OTP टाकल्याच्या नंतर भावांनो अशा प्रकारचं तुमचा मोबाईल दिसायला लागेल. आता इथं पहा, एका मिनिटाचा मला टायमिंग दिलेला आहे. एका मिनिटामध्ये तुम्हाला इथं OTP तुमचा टाकून घ्यायचा आहे. इथं पहा, तुम्ही टाकू शकता. सेकंद चालू आहेत आता 46, 45, 44 असे सेकंद चालू आहेत या ठिकाणी पहा, तुम्ही पाहू शकता. आता इथं तुम्हाला OTP टाकायचा आहे. कधी, जेव्हा हे सेकंद पूर्ण होण्याच्या आधी तुम्हाला इथं टाकायचं आहे. आता मी टाकून घेतो, पहा त्याच वेळेमध्ये तुम्हाला टाकून घ्यायचं आहे भावांनो. आता मी टाकल्याच्या नंतर आता इथं 25 सेकंद राहिलेले आहेत, त्याआधी म्हणजे 1 मिनिट पूर्ण होण्याच्या आधी मी इथं टाकलेलं आहे. त्यानंतर सबमिट वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. एकदम असं शेतकऱ्या बांधवाला समजेल अशा भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो भावांनो. या ठिकाणी पहा, इथं तुम्ही कोणत्या वर्षाची पॉलिसी तुम्हाला पाहायची आहे. आता दुसरी गोष्ट सांगायचं म्हणलं, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या हस्ते, यांच्या अध्यक्षतेखाली देशभरातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024 आणि रब्बी हंगाम 2024 मध्ये जो काही प्रलंबित विमा राहिलेला आहे तो DBT मार्फत तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे, म्हणजे जमा झालेला आहे काही काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. 11 ऑगस्ट 2025 पासून बऱ्याचशा शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये तो विमा जमा झालेला आहे. आता तुम्हाला हे पाहायचं आहे की तुमच्या खात्यामध्ये तो उर्वरित जो राहिलेला जो विमा आहे, प्रलंबित राहिलेला जो विमा आहे तो तुमच्या खात्यामध्ये जमा झाला का नाही हे तुम्हाला पाहायचं आहे. तर 2024चा, तर या ठिकाणी पहा इयर म्हणजे कोणत्या वर्षाचा तुम्हाला पाहायचा आहे आणि या ठिकाणी पहा तुम्हाला खरीप किंवा रब्बी या ठिकाणी कोणता तुम्हाला पाहायचा आहे, कोणताही तुम्ही विमा किती आलेला आहे काय नाही हे तुम्हाला सविस्तर माहिती तुम्हाला इथे दिसेल. आता मला खरीप पाहायचा आहे. आता इथं 2025 आहे. आता 2024 चा पाहायचा आहे तुम्हाला, 2024 इथं टाकून इथं खरीप तुम्हाला टाकायचं आहे. आता इथं खरीप तुम्हाला टाकायचं आहे, खरीप राहतेच ऑलरेडी. त्यानंतर काय करायचं आहे भावांनो, खाली तुम्हाला इथं जेव्हा तुम्ही खरीप टाकता तेव्हा इथे एक प्रकारचं तुम्हाला भरलेला विमा काय आहे काय नाही ही माहिती दिसेल. आता माझ्या नावाने 2024 मध्ये शेती नव्हती, तर 2025 मध्ये शेती मी केलेली आहे नावावर, तर 2025 ला मी तुम्हाला दाखवतो. इथं तुम्हाला 2024 दाखवायचं आहे, करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला पाहायचं आहे. या ठिकाणी पहा भावांनो, आता जेव्हा इथं मी 2025 केलेला आहे, आता तुम्ही 2024 करा. जर तुम्ही 2024 चा विमा भरलेला असेल तर तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारचं दाखवेल. आता एक क्लेम डिटेल, आता भावांनो मी भरलेला नाही आहे विमा 2024 चा, कारण त्यावेळेस माझ्या नावाने शेती नव्हती. 2025 ला मी शेती नावाने केलेली आहे आणि पहिला विमा मी भरलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला पाहायचं आहे. वारंवार तुम्हाला सांगतो भावांनो, या ठिकाणी 2024 करा, 2024 करा. आता मी 25 का केलंय, कारण मी माझ्या नावाने शेती नव्हती, 2024 चा मी विमा भरलेला नाही आणि माझ्या नावाने शेती पण नव्हती, त्यामुळे मी तुम्हाला दाखवण्यासाठी इथं 2025 केलेला आहे. तुम्ही 24 धरून चला आणि इथं या ठिकाणी क्लेम डिटेल मध्ये इथं दाबल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारचं तुम्हाला मोबाईल तुमचा दिसायला लागेल. आता या ठिकाणी आता तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही जर 2024 चा जर विमा भरलेला असेल तर या ठिकाणी तुम्हाला काय करेल, बॅलन्स क्लेम अमाऊंट आणि तुम्हाला पेएबल क्लेम अमाऊंट म्हणजे तुम्हाला किती पे केलेला आहे, किती अमाऊंट तुमच्या खात्यामध्ये आलेला आहे या ठिकाणी तुम्हाला दाखवायला लागेल इथं. तर तुम्ही अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही पाहू शकता आणि क्लेम status जे आहे इथं सक्सेस म्हणून दाखवायला लागेल. आता इथं का दाखवत नाही आहे, कारण हे 2025 आहे त्यामुळे हे दाखवत नाही आहे. तुम्हाला 2024 पाहायचं आहे आणि या ठिकाणी क्लेम status मध्ये तुम्हाला इथं सक्सेस म्हणून दाखवते आणि इथं तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये किती पेमेंट आलेला आहे, किती विमा तुम्हाला आलेला आहे ते या ठिकाणी तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारचं तुम्ही पाहू शकता.